आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी. शिंदखेडा येथे धुळे जिल्हा नाभिक समाज हितवर्धक संस्था धुळे संलग्न शिंदखेडा शहर नाभिक समाज हितवर्धक संस्थेच्या वतीनं वारकरी संप्रदायाचे श्री संत शिरोमणी संत सेना महाराज यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली आहे. सुरुवातीला बिजासनी मंगल कार्यालयामध्ये सत्यनारायण पूजा नाभिक समाजाचे युवा कार्यकर्ते सागर चित्ते सपत्नीक विधिवत पूजा करण्यात आली. त्यानंतर गटनेते रावसाहेब अनिल वानखेडे, भिला पाटील, प्रकाश देसले, उल्हास देशमुख, प्रवीण माळी, सुभाष माळी, प्रकाश चौधरी, उदय देसले, दीपक अहिरे, अमोल मराठे, गणेश खलाणे, भैया पाटील यांनी संत सेना महाराज प्रतिमेचे पूजन आणि पालखी पूजा करून पालखी मिरवणुकीची सुरुवात रावसाहेब अनिल वानखडे यांच्या हस्ते करण्यात आली. शिंदखेडा शहरातील बिजासनी मंगल कार्यालय, भगवा चौक, station road, bus stand road, Shivaji Chauphuli, Gandhi Chowk, Ganpati मंदिर अशी वारकरी संप्रदायाच्या परंपरेनं भजन टाळ मृदुंगच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. सदर मिरवणुकीचा समारोप बिजासनी मंगल कार्यालयात केला. त्यानंतर महाप्रसाद कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी नाभिक समाज हितवर्धक संस्था शिंदखेडा शहराचे अध्यक्ष विजय सैदाणे सर, उपाध्यक्ष राजेंद्र कोंडे, सचिव दिनेश बिरारी, सहसचिव मधुकर सैंदाणे, संघटक हेमंत चित्ते, सदस्य तुकाराम बोरसे, लोटन चित्ते, संजय येशी, रवींद्र चित्ते, जीभाऊ चित्ते, रोहिदास मोरे, शिवाजी देवरे, शालिग्राम बोरसे, आत्माराम मिस्तरीसह नाभिक समाज बांधव सुनील चित्ते, सागर चित्ते, दिनेश ठाकरे, सुदाम सैंदाणे, दिनेश चित्ते, सुधाकर चित्ते, योगेश निकम, भावेश चित्ते, योगेश सोनवणे, रुपेश महाले, बापू सोनवणे, कमलाकर येशी, अनिल वरसाळे, भोला चित्ते, सतीश पवार, घनश्याम महाले, शरद बोरसे, राजेंद्र सूर्यवंशी, बाप्पू सोनवणे, अक्षय सूर्यवंशी, गजानन पवार, गोपाल बोरसे, किरण चित्तेसह समाज बांधव आणि महिला मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. यासाठी पांडुरंग भजनी मंडळ साळवे यांचं सहकार्य लाभलंय.
आमच्या नाभिक समाजाचे आराध्य दैवत संत शिरोमणी श्री संत सेना महाराज यांची आज पुण्यतिथी. या पुण्यतिथी निमित्ताने आमच्या शिंदखेडा शहर नाभिक हितवर्धक बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने सर्व कार्यकारिणी मंडळ, समाज बांधव आणि अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव या सर्वच्या सहकार्याने आज आम्ही या ठिकाणी मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने सालाबादप्रमाणे श्री संत सेना महाराज यांची पुण्यतिथी साजरी करत आहोत. या निमित्ताने सर्वप्रथम आमच्या समाजाचे ज्येष्ठ कार्यकारिणी सदस्य श्री लोटन चित्ते यांचे चिरंजीव सागर चित्ते यांनी सहपत्नी श्री संत सेना महाराज आणि सत्यनारायण महाराज यांची पूजा केली आणि त्यानंतर आपल्या शिंदखेडा शहराचे लोकप्रिय असे नेते नगरपंचायत शिंदखेडा गटनेते माजी सरपंच मान्य श्री अनिल रावसाहेब यांच्या हस्ते पालखीचं पूजन केल्यानंतर पालखी मिरवणूक सोहळा हा बियासनी मंगल कार्यालयापासून भगवा चौक आणि तेथून पुढे दोंडाईच्या चौफुली, त्यानंतर दोंडाईच्या चौफुलीनंतर गांधी चौक आणि गांधी चौकामधून परत बिजासनी मंगल कार्यालयामध्ये पालखी मिरवणूक आज वाजत गाजत आणि साडव्याच्या भजनी मंडळाने या ठिकाणी भजनाची साथ दिली आणि पालखी मिरवणूक अतिशय उत्साहात आणि आनंदात या ठिकाणी पार पडलेली आहे. त्यानिमित्ताने सर्व पत्रकार बांधव, समाज बांधव आणि समाज या शिंदखेड्यामध्ये असलेले सर्व सामाजिक राजकीय नेते यांना देखील आमंत्रित करण्यात आलेलं होतं आणि या ठिकाणी आता संत सेना महाराज पुण्यतिथी उत्साहाने आणि आनंदाने साजरी करण्यात येत आहे. मी अध्यक्ष या वतीने सर्वांचे आभार मानतो आणि सर्वांनी भोजनाचा आस्वाद घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो. बोला संत सेना महाराज की जय.
संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha. आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.